नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी चरित्र सारामृत अध्याय एकवीसवा. अवतरणिका म्हणते, ह्या एका अध्यायामध्ये पूर्ण स्वामी सारामृताचे वीस अध्यायांचं सारांश आहे. आपण आता वाचूत हे. तुम्ही ऐका सर्वांनी, लाईव्ह जॉईन व्हा, आपल्या लाईव्हला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत. करुणी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामी राज. आता कळसाध्याय एकवीसवा. कृपा करोनी वदवावा, हा ग्रंथ संपूर्ण करावा. भक्तजना कारणे संपवावा अवतार आता. ऐसे मना माझी येता जड देह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेला तीन प्रहर. चतुर्थ प्रहराचा अवसर चित्त करुणी एकाग्र निमग्न झाले निजस्वी निमग्न झाले निजरूपी षटचक्राते भेदून ब्रह्मारंध्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण. शोक करीती नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करून आक्रंदत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रासा. असो स्वामीच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला उद्धरिले जडमूढाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पाळशेत ग्रामा माझारी जन्म माझा झालासे. तेथेची बालपण गेले. आता कोपरलीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले. विद्यालयी सांप्रत वाणी मारवाडी श्रेष्ठ. नाम ज्यांचे शंकर सेठ त्याची स्नेह झाला निकट. आश्रयदाते ते माझे त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करीती.
दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगळाचरण. कार्यसिद्ध्यर्थ देवा कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातुनी आले स्वामी रूपे प्रगटले भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनांना अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिना वर्णिला तेथीचा महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चय. स्वामीचा करावया छळ आले दोन संन्यासी खळ तेची वृत्त सकळ चौथा चौथ्यामाजी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने नावाया त्याने न्यावया स्वामीसे पाठविले कारभाऱ्यासी. पाचव्यात ते यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार त्याचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यांत सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खचोनिया द्रव्य बहुत त्यानी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षिताचे वृत्त वर्णिले दशमाध्यायीत ते ऐकिता पुनीत श्रोते होते सत्याची. अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा. बाळपणाचा इतिहास बरवा त्यामाजी निकपिला भक्तिमार्ग त्यामाजी निरूपिला भक्तिमार्ग निरूपण. संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण. सत्तारक भाविका बासप्पा तिने. सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत. पंधराव्यात वर्णिले हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे आले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित. वृत्त तयाचे वर्णिले स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला बाजन छंदू तो दादाबुवा प्रसिद्ध. अठराव्यात वृत्त त्याचे वासुदेव फडक्याची गोष्ट आणि त्याचे वृत्त वर्णिले. एकोणविसाव्यात सारांश होते सत्यप्पा एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्य पूर्ण. त्याची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी सान स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदन पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चै वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा बळवंत नामे माझे पिता. पार्वती माता पातिव्रता वंदोनी त्या उभयंता. ग्रंथ समाप्त केलासे स्वामींनी दिला हा वर. जो भावे वाचेल हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार. संपत्ती संतती प्राप्त होय त्याची वाढो विमल कीर्ती. मुखी वसो सरस्वती भवसागर तरुण अंती. मोक्षप्रद मिळो त्या अंगी सर्वदा विनय असो. उदाभिमान तो नसो सर्व विद्यासागर तोस. भक्तश्रेष्ठ लागुनी ज्या करणे ग्रंथ रचिला. जीही प्रसिद्धीस आणिला त्यासी रक्षावे दयाळा. कृपा घना समर्था स्वामी चरित्र सुंदर उद्यान. त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून. आला घेऊन विष्णू कवी आपुल्या कंठी तत्काळ घालून. चरणी ठेविला बाळ सदोदित याचा प्रतिपान करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त. एकवीसवा अध्याय गूढ हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आज सोमवार आहे. आपण महादेवाचे शिवलीलामृत ग्रंथामधील नित्यपाठाच्या बो बेचाळीस ओव्या वाचूया. बेचाळीस ओव्यामध्ये पूर्ण शिवलीलामृताचे पंधरा अध्यायाचे सारांश आहे. हे बेचाळीस ओव्या जरी आपण पठण केलं तर आपल्याला पंधरा अध्याय वाचन केल्या इतके पुण्य मिळते. तुमच्या सर्वांचे आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आपल्या लाईव्हला लाईक करावे. श्री स्वामी समर्थ. नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमो जी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादिसिद्धा आनंद वनविलासा मायाचक्र चाळका अविनाशा अनंतफेशा जगत्पते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्य मनोज दमना मनमोहना कर्ममोचका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती आनंद कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती काळत्रयी संकेते अथवा हास्य करुण भरता मिशे घडो शिवस्मरण. न कळता परिस लोहा लागुना झगटता सुवर्ण करीतसे न कळता प्राशिता अमृत अमर काय होत यथार्थ औषध नेनता भक्षित परी रोग हरे तत्काळ. सुहास्य वदना सुहास्य वदना कर्पूरगौर पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्र त्रिदोषमना त्रिभुवनेश नीलग्रीवा अहिभूषणा नंदीवाहना अंधकमर्दना दक्ष प्रजापतिमकभंजना दानवदमना दयानिधे जय जय किशोर चंद्रशेखरा उर्विन धरेंद्र नंदिनी वीरा त्रिपुरमर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र कोटी भानुतेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधिप्रिया भूताधिनाथा मूर्ता मूर्तात्रय मूर्ते परमानंदा परमपवित्रा परात्परा पंचदशनेत्र पशुपते पयफेनगात्रा परममंगला परब्रह्मा जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वंद्य भोळा चक्रवर्ती <clears throat> Shivyogi रूपे भद्रायुपती आगाधी नीती गती जय जय भस्मोत्तलितांगा योगिध्येया भक्त भवभंगा असकळ जन आर्यर्थलिंगा नेई वेगी तुझ पासी जेथे नाही शिवाचे नाम तो अधिक ग्रामधिक आश्रमधिक गृहपुर उत्तम आणि दान धर्माधिकार. जेथे सर्वदा शिव जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्यासी शिवशिव छंद निरंतर त्याही जिंकिले कळी काळा. जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणी यांचे चित्त विषयी गुंते अहोरात्र तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैचे. काम गज विदारक पंचानना क्रोध जलद प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिन कृशाना दम्मनख भेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगसत्य महामुनिवर्य आनंद कैलास विहारा निगमागम वंद्या दीनोद्धारा रुंडमालकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलीलामृत पठन किंवा श्रवण करीती पै सूत सांगे शौनकादिकां प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्यांच्या पुण्यासी नाही गणती त्रिजगती. धन्य ते जे करीती रुद्राक्ष धारण त्यासी वंदिती शुक्रद्रोहीन. केवळ तयांची घेता दर्शन तरिती जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बाळ वृद्ध आणि तरुण काय याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अणुमात्र ते अत्यंत जाणून अपवित्र लेले नाना वस्त्रालंकार तरी ते केवळ प्रतची जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान मयुरांगीचे वर्तने आणि तैसे नेत्र तयांचे शिव शिव म्हणता वाचे मूळ मूळ न राहे पापांचे ऐसे महात्म्य शंकराचे. निगमागम वर्णिती जो जगत सदाशिव त्यासी वंदिती. कमलोद्भव गजस्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपूर्ण हृदयाब्ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदाधिकंद विश्वंभर दयाब्धी जो भस्मासुर जो पंचमुख दशनयन भार्गव वरद भक्त जीवन अघोर भस्मासुर मर्दन भेदातीत भूतपती तो तो स्वजन भद्रकारिका संकटी रक्षिसी भोळे भाविका ऐसी कीर्ती अळवलिका. शरण घालो असे मी दिन तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. बेचाळीस ओव्या समाप्त. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर ह्या बेचाळीस ओव्या समग्र शिवलीलामृताचे होय सार श्रोती निरंतर परी परिसाव्या. सकळ शिवलीलामृताचे आणि ह्या बेचाळीस ओव्याचे श्रवण पठन केल्याचे फळ असे समान. जेवी इक्षरूस गाळुनी शर्करा काढिले त्यातुनी तेवीच हे शिवली शिवलीलेतुनी सार काढिले सज्जनार्थ. कोणी व्यवहारी गुंतत म्हणून वाचवेना सर्व ग्रंथ. कित्येक ते आळस करीत ग्रंथ विसरून म्हणोनिया. हे जाणोनिया अंत अंतरांत शंकर आज्ञे नित्य पठनात श्री शिवलीलेच्या सारभूत ऐसा ह्या ओव्या रचियेल्या. नित्य समस्त नोहे पठन तरी बेचाळीस ओव्या संपूर्ण वाचिता शुद्ध भावे करून मनोरथ पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. आपण आता शिवस्तुती घेऊयात. श्री गणेशाय नमः. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभू मज कोण तारी. रवींदु दावा नळपूर्ण भारी स्वतेज नेत्री तिमिरोध झाली ब्रह्मांडधीशा मदनांतकारी तुझवीन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपाळ माळा प्रीत गौतमीची पंचानना विश्वनिवांतकारी तुझवीन शंभू मज कोण तारी. वैराग्ययोगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी उमानिवासा त्रिपुरांतकारी तुझवीन शंभू मज कोण तारी. उदार मेरू पतिशैलवेचा श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा दयानिधी जो गजचर्मधारी तुझवीन शंभू मज कोण तारी.
वंदी अमराधिनाथ भुजंगमाळा धरी सोमकांता. गंगा श्री दोष महाविदारी तुझवीन शंभू मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे हळाहळी कंठे नीळाची साजे. दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी तुझवीन शंभू मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे तो देव चूडा मुनी कोण आहे. उदास मूर्ती जटाभस्मधारी तुझवीन शंभू मज कोण तारी. भूताधिनाथ अरिअंतकाचा तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा. राजा महेश बहुबाहुधारी तुझवीन शंभू मज कोण तारी. नंदी हरासा हरिनंदिकेश श्री विश्वनाथ म्हणती सुरेश. सदाशिव व्यापक तापहारी तुझवीन शंभू मज कोण तारी. तो रुद्र विश्वंभर रक्षमारी तुझवीन शंभू मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाल पारी रचितो करी ब्रह्मगोळ. उमापती भैरव विघ्नहारी तुझवीन शंभू मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र जेथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी तुझवीन शंभू मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हराच्या पदारविंदी वाहती हरीच्या. मंदाकिनी मंगळ मोक्षकारी तुझवीन शंभू मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना कैवल्यदाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विष अंगीकारी तुझवीन शंभू मज कोण तारी. सर्वाचरी व्यापक जो नियंता तो प्राणलिंगा जवळी महंता. अंकी उमाते गिरिरूपधारी तुझवीन शंभू मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू सदा सतेज शशिकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी तुझवीन शंभू मज कोण तारी. कर्पूर गौरी स्मरल्या विसावा चिंता हरी जो भजका सदैव. अंती स्वहित सूचना विचारी तुझवीन शंभू मज कोण तारी. विरामकाळ विकळ शरीर उदास चित्ती न धरीच धीर. चिंतामणी चिंतने चित्तहारी तुझवीन शंभू मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची दुखावसाने टळती जगाची. देहावसाने धरणी थरारी तुझवीन शंभू मज कोण तारी. अनुहात शब्द गगनी नमाय त्याचे निनादे भवशून्य होय. कथा निरंगे करुणा कुमारी तुझवीन शंभू मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे.
भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी तुझवीन शंभू मज कोण तारी. पीतांबरे मंडित नाभिजाची शोभा जडित वरिकिंकिणीची. श्रीदेव दत्त दुरितांतकारी तुझवीन शंभू मज कोण तारी. जीवा शिवांची जडली समाधी विठला प्रपंची तुटली उपाधी. शुद्धस्वरे गर्जती वेदचारी तुझवीन शंभू मज कोण तारी. निदान कुंभ भरला अभंग पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सूरचक्रधारी तुझवीन शंभू मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी माळा पवित्र वाहा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वतारी तुझवीन शंभू मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी तुझवीन शंभू मज कोण तारी. आलक्ष्य मुद्रा श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुपंथे भवपैलतीरी तुझवीन शंभू मज कोण तारी. घ्राणं पातु पुरारातिर्मुखं पातु जगत्पतिः जिह्वा वागीश्वरः पातु कन्दरां क्षितिकन्दराः श्रीकण्ठः पातु मे कण्ठं स्कन्दो विश्वन्दुरन्ः भुजो भूभारसंहर्तकारो पातु पिनाकृतहृदयं शङ्करः पातु जठरे गिरिजापतिः नाभिमृत्युञ्जयः यातु कष्टि यातु कटिव्याघ्रझीराम्बरः सक्तिनि पातु दीनार्तशरणागतवत्सलाः ऊरु महेश्वरः पातु जानुनी जगदीश्वरः जङ्घे पातु जगत्कर्ता गुल्फो पातु गणाधिपः चरण करुणासिन्धुः सर्वागनी सदाशिवः. एतां शिवबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स भुक्त्वा सकलान् कामान् शिवा शिवसायुज्यमाप्नुयात्. ग्रहभूतपिशाचादास्त्रैलोक्ये विचर विचरन्ति ये दूरादाशु पलायन्ते शिवनामभिरक्ष माम्. अभयङ्करनामोदं कवचं पार्वतीपतेः पार्वतीपतेः भक्त्या बिभर्ति यः कण्ठे तस्य वश्यं जगत्त्रयम्. इमां नारायणः स्वप्ने शिवरक्षां यथादिशत. प्रातर्थु प्रातर प्रातरुत्थाय योगीन्द्रो याज्ञवक् याज्ञवल्क्यस्तथा लिखित. श्री शिवस्तुती संपली. द्वादश ज्योतिर्लिंग. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओंकारं मलेश्वरं परलं वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरेण विनश्यति. इति श्री द्वादश ज्योतिर्लिंगानि नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. आज एकादशी आहे. आपण व्यंकटेश स्तोत्र संस्कृत एक वेळा घेऊयात. वेंकटरमण गोविंदा गोविंदा, ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద. వెంకటేశో వాసుదేవः प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो वेङ्कटाचलवासिनः. सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपतिः कृष्णः केशवो गरुडध्वजः वराहो वामनश्चैव नारायणो अधोक्षजः श्रीधरः पुण्डरीकाक्षः सर्वदेवस्तुतो हरिः. श्रीनारसिंहो महासिंह सूत्रकारः पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरः पुरुषोत्तमः चोलपुत्रप्रियः शान्तो ब्रह्मदिनां वरप्रदः. श्रीनिधिः सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धैकमोचकः भूतावासो गिरावासः श्रीनिवासः श्रियपतिः अच्युतानन्दगोविन्द विष्णुर्वेङ्कटनायकः सर्वदेवैकशरणं सर्वदेवैकदैवतं समस्तदेवैककवचं सर्वदेवशिखामणिः. इतिदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकाले यः पठे नित्यं पापं तस्य न विद्यते. राजद्वारे पठेद्घोरे संग्रामे रिपुसङ्कटे भूतसर्पपिशाचादि भयं नास्ति कदाचन. अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत्. रोगार्तो मुच्यते रोगात् बद्धो मुच्येत बन्धनात्. यद्यदिष्टतं लोके तत्प्राप्तो न संशयः. ऐश्वर्ये राजसन्मानं भुक्तिमुक्तिफलप्रदं विष्णोर्लोकैकसोपानं सर्वदुःखैकनाशनं सर्वैश्वर्यप्रदं नृणां सर्वमङ्गलकारकं मायावी परमानन्दं त्यक्त्वा वैकुण्ठमुत्तमं स्वामिपुष्करिणीतीरे रमया सह मोदते. कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. वेंकटरमण गोविंद गोविंद, ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద, పద్మావతి వల్లభ వెంకటరమణ గోవింద గోవింద, లక్ష్మీ ప్రియ వెంకటరమణ గోవింద గోవింద. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद सर्वांना लाईव्हला लाईक केल्याबद्दल.